दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक अशी गोष्ट सांगतात की एक मनुष्य होता आणि त्याच्याकडे खूप एक जुनं व्हायलिन होतं आणि त्याला ते वाजवता येत नव्हतं, परंतु त्याने ते एका अडगळीच्या खोलीमध्ये ठेवून दिलं होतं. आणि एक दिवस त्या मनुष्याला पैशाची खूप गरज भासली आणि त्याला समजलं नाही की आता काय करायचं. आणि मग त्यांनी त्या अडगळीच्या खोलीमधून सगळं सामान बाहेर काढलं, त्याच्यात हे ते व्हायलिन त्याला दिसलं आणि मग ते पूर्ण त्यांनी साफसूफ केलं, त्याच्या तारा तुटलेल्या होत्या, त्या तारा परत नवीन आणल्या, त्या बसवल्या आणि नंतर तो मार्केटमध्ये विकायला ते गेला. ते व्हायलिन त्यांनी समोर ठेवलं आणि त्या ठिकाणी तो विकण्याचा ते प्रयत्न करू लागला, पण कोणी येत नव्हतं. कोणी शंभर रुपये, कोणी दीडशे रुपये अशी त्याची किंमत करत होते. आणि शेवटी काय करावं त्याला सुचलं नाही. आणि मग शेवटी एक मनुष्य आला त्या ठिकाणी आणि त्याने ते व्हायलिन हातामध्ये घेतलं, त्याने बघितलं आणि त्याने त्या मनुष्याला विचारलं की तुला किती पैसे पाहिजे? आणि त्यांनी सांगितलं की दीडशे रुपये मला खूप झाले. आणि मग त्या व्यक्तीने ते दीडशे रुपये त्याला दिले आणि ते व्हायलिन घेऊन तो निघाला. आणि जिथून त्यांनी घेतलं होतं त्याच्या अजून थोडं अंतरावर तो जाऊन उभा राहिला आणि तो त्या ठिकाणी उभा राहून व्हायलिन वाजवू लागला. आणि ती व्यक्ती जी होतं ती अतिशय उत्कृष्ट व्हायलिन वादक होती आणि ते इतके सुंदर त्यांनी वाजवायला सुरुवात केल्यावर हळूहळू लोक जमले आणि जमल्यानंतर त्यांनी ते व्हायलिन ओळखलं होतं आणि त्यांनी सांगितलं की हे व्हायलिन एका प्रसिद्ध व्हायलिन वादकाचं आहे आणि खूप जुनं आहे हे. आणि लोक मग चांगली बोली बोलू लागले. कोणी सांगितलं आम्ही हजार रुपये देतो, कोणी सांगितलं दोन हजार रुपये देतो. अशा प्रकारे ते त्याची किंमत वाढत गेली आणि मग एका मनुष्याने ते खूप मोठ्या किमतीला ते व्हायलिन विकत घेतलं आणि त्याला मोठी किंमत आली. आणि काही वेळापूर्वीच हे व्हायलिनला काहीच किंमत नव्हती, कोणी नीट दीडशे रुपये पण द्यायला तयार नव्हती, परंतु नंतर त्याला ती किंमत आली. आपलं जीवनसुद्धा या व्हायलिनप्रमाणे आहे. वर्षानुवर्ष आमचं आध्यात्मिक जीवन जे आहे हे अडगळीच्या खोलीमध्ये पडलेलं आहे. आम्ही आमच्या रोजच्या जीवनामध्ये इतकं गुरफटून गेलेलो आहोत की आपण देवाला विसरतो. त्यामुळे आमची जी आध्यात्मिक किंमत आहे ही आमची कमी होते. आम्हाला काही किंमत राहत नाही, आपल्याला कोणी ओळखत नाही. ह्या लेंटच्या समयामध्ये आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करूया. त्या जुन्याट पापाच्या जीवनामधून आपण बाहेर येण्याचा प्रयत्न करूया. ते व्हायलिन जे होतं ते ज्यावेळेस एका सामान्य माणसाच्या हातात होतं त्यावेळेस त्याला काही किंमत नव्हती, परंतु जे सुंदर वादकाच्या हातामध्ये ते व्हायलिन गेलं त्याला कितीतरी भरपूर किंमत आली.
ह्याच आपले जीवन जे आहे हे आपल्याला येशूच्या हातामध्ये द्यायचं आहे. येशूच्या हातामध्ये ज्यावेळेस देईल त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये बदल घडून येईल. आमच्या जीवनामध्ये आपण देवाची लोक म्हणून आपली किंमत वाढेल. बघा, ह्या लेंटच्या दिवसामध्ये आपण आपल्या जीवनाचं परिवर्तन करून जर घ्यायचं असेल आपल्याला तर स्वतःला येशूच्या हाती सोपवून द्या. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र ह्याचा पाचवा अध्याय सहावं वचन, First Peter chapter five and verse six. म्हणून देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, ह्यासाठी की त्याने योग्य वेळी तुम्हास उंच करावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.